नमस्कार मंडळी, साध्या सोप्या रेसिपीजमध्ये मी पूनम आज तुम्हाला दाखवणार आहे कोबीचे पराठे. त्यासाठी साधारणतः 150 ग्रॅम मी इथे कोबी घेतला आहे. तो मी मोठ्या किसणीने किसून घेतेय आणि किसल्यानंतर जे तुकडे शिल्लक राहतात ते आणि साधारणतः मूठभर कोथिंबीर मी या चॉपरमध्ये छान बारीक करून घेतेय. तर असं आपलं कोबी किसलेला आणि थोडीशी कोथिंबीर असं मिळून 1 वाटी किसलेला कोबी आहे. त्यानंतर आपल्याला त्याच मापाने त्याच वाटीने मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतेय आणि अर्धी वाटी ज्वारीचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतेय. त्यानंतर आपल्याला आणखी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूयात. चवीपुरतं मीठ, लाल मिरची पावडर साधारणतः अर्धा चमचा, जिरे अर्धा ते 1 चमचा, हळद पावडर अर्धा चमचा, पाव चमचा हिंग, 1 चमचा धने पावडर, 1.5 चमचा तीळ, 1 चमचा हिरवी मिरचीची पेस्ट आणि 1 चमचाभर आपल्याला तेल लागणार आहे. त्याचबरोबर या रेसिपीमध्ये आपल्याला शेवट पराठे भाजण्यासाठी तूप सुद्धा लागणार आहे. आणि ही जी आपण कोबीची भाजी आता बनवतो त्यामध्ये मी थोडीशी साखर सुद्धा ऍड करणार आहे. तर तेल छान तापलंय, त्यामध्ये जिरे घालून घेतेय, हिंग, हळद घालतीये, हिरवी मिरचीची पेस्ट परतून घेते मी अगोदर ह्याच्यामध्ये. आणि त्यानंतर आपण जो कोबी किसून घेतला होता तो कोबी आणि चिरलेली कोथिंबीर हे सुद्धा आपण ऍड करून घेऊयात. कोबी याच्यासाठी परतायचा कारण की कोबीचा जो एक उग्र वास असतो तो निघून जाईल. त्याचबरोबर पराठ्याचं पीठ मळल्यानंतर कधी कधी पराठ्याच्या पिठाला पाणी सुटतं, तर तुम्ही जर अशी भाजी बनवून मग पराठे बनवले तर पाणी सुटत नाही भाजीला आपल्या. तर ह्याच्यामध्ये बाकीचं साहित्य सुद्धा मी ऍड करून घेणार आहे, म्हणजेच धने पावडर, तीळ, त्यानंतर लाल मिरचीची पावडर आपण ऍड करणार आहोत. लाल मिरची पावडर ऑप्शनल आहे, तुम्ही जर फार तिखट खात नसेल तर फक्त हिरवी मिरची टाका किंवा फक्त लाल मिरची टाका, पण हे दोन्हींचं कॉम्बिनेशन टाकलं तर टेस्ट पण छान येते, प्लस कलर सुद्धा खूप सुंदर येतो पराठ्याला. तर अशी भाजी बनवून घेतोय. 4 दाणे साखरेचे घालते मी याच्यामध्ये आणि साधारणतः 5 ते 7 मिनिटासाठी ही भाजी छान परतून घ्यायची आहे. कोबी थोडासा सॉफ्ट झाला म्हणजे पराठे लाटतानाही पराठे फाटायची भीती नाही राहत. तर अशी सुंदर अशी कोबीची भाजी तयार आहे. याच्यामध्ये आपल्याला फक्त पीठ ऍड करायची आणि मीठ ऍड करायचं, आपलं पराठ्याचं पीठ तयार होईल. तर हे सारण मी आता परातीमध्ये काढून घेते, थंड करण्यासाठी ठेवतीये.
ही भाजी थंड झाली की त्यामध्ये आपण बाकीचं जे जे पीठ आहेत आणि मीठ आहे ते ऍड करून घेऊयात आणि याचं छान घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आपल्याला. तुमच्याकडे खूप गडबड असेल सकाळच्या वेळी तर तुम्ही हे पीठ आदल्या दिवशी पीठ बनवून पीठ मळून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलं एअरटाईट कंटेनरमध्ये किंवा काचेच्या बाउलमध्ये वगैरे झाकण लावून तरी ते राहतं. किंवा मग तुम्ही फक्त अशी भाजी बनवून ठेवा, दुसऱ्या दिवशी फक्त पीठ ऍड करा तरीही चालू शकतं. किंवा मग असं सगळं ऍड करून फक्त मिक्स करून हे सारण जर तुम्ही डब्यात भरून ठेवलं आणि सकाळी फक्त पाणी घालून पीठ मळा आणि पराठे बनवा. असं घाई गडबडीच्या वेळेस सुद्धा तुम्ही अशा प्रकारे हे पराठे बनवू शकता. हे पराठे टिफिन फ्रेंडली आहेत कारण हे खूप मऊ राहतात दिवसभरासाठी सुद्धा. तुम्ही कुठे प्रवासाला चालले आहात बरोबर नेण्यासाठी ऍज अ शिदोरी म्हणून सुद्धा तुम्ही हे पराठे नेऊ शकता. त्याचबरोबर कोबी लहान मुलं खायला त्रास देतात की नाही आवडत वगैरे, तर वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या पराठ्यांच्या माध्यमातून आपण मुलांना खाऊ घालू शकतो. तर असं हे पीठ मळून झाले, घट्टसर पीठ मळून घ्या आणि थोडंसं नंतर मी पुन्हा तेल टाकून एकसारखं करून घेते हे पीठ आणि 10 मिनिटासाठी मी रेस्ट करायला ठेवते पीठ. हे टोटली ऑप्शनल आहे, तुमच्याकडे वेळ नसेल तर लगेच पराठे बनवायला घेतले तरी चालतात. नॉर्मली एक पिठाचा गोळा घ्यायचा, गव्हाचं पीठ लावून त्याला छान लाटून घ्यायचं आणि तव्यावर आपण दोन्ही बाजूने अगोदर साधं भाजून घेऊयात, नंतर दोन्ही बाजूने मी एक एक चमचाभर तूप घालून हे भाजतीये. लोण्याबरोबर सुद्धा हे पराठे खूप छान लागतात. चहा बरोबर, दह्याबरोबर, दुपारच्या लंचमध्ये खाताय तर तुम्ही एखादी कोशिंबीर बनवून घ्या, त्याबरोबर हे पराठे खा. पोटभरीचे पण आहेत प्लस हेल्दी सुद्धा आहेत आणि कलर खूप छान येतो. आपण दोन्ही मिरचीचं कॉम्बिनेशन वापरतोय त्यामुळे. मंडळी, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मी माझ्या चॅनलवर अशा साध्या सोप्या माझ्या फॅमिलीसाठी मी माझ्या घरामध्ये ज्या रेसिपी बनवते त्याच इथे मी दाखवते. तर चॅनलला व्हिजिट करा, रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स बरोबर सुद्धा शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन नक्की प्रेस करा जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीजचे अपडेट तुम्हाला येत राहतील. रेसिपी शेवटपर्यंत पाहताय त्यासाठी तुमचे खूप खूप thank you. असंच प्रेम देत राहा. तर असे मस्त पराठे तयार आहेत, मी हे सर्व करून घेतेय. तुम्ही सुद्धा बनवा आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका तुम्ही बनवल्यानंतर कसे झाले, तुमच्या फॅमिलीला आवडले की नाही. Thank you so much. Bye bye.